जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सबलीकरण व सन्मान यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मराठा chamber of commerce, Tilak road येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी आयोजक प्राची बोरकर, संस्थापक पेहचान स्त्रीशक्ती की, डॉक्टर हर्षाली मुरुडकर, भाग्यश्री बोरकर, किरण बोरकर, स्नेहा शेवाळे, आबिजा कर्नावट, गौरी तोष्णीवाल, नीता जोशी, संगीता कांगो, मनीषा सातपुते, हिमांगी सांजगिरी, ऋषभनाथ कोंडेकर आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिला उपस्थित होत्या. त्यांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी प्राची बोरकर, फाउंडर ऑफ पेहचान स्त्री शक्ती. आज नऊ मार्चला आमचा वुमेन एम्पॉवरमेंट फोरम आणि awards two thousand twenty five हा साजरा केला गेला मराठा चेंबर्स, पुणे स्वारगेटला. आणि आपले जे चीफ गेस्ट होते ते आशा नेगी मॅडम होते. ते एक model, actor and award winning author आहेत and she is a cancer warrior. आणि त्याच्याचबरोबर बऱ्याच लोकांना पेहचान स्त्री शक्तीकडून, माझ्याकडून अवॉर्ड दिले गेले आणि वेगवेगळे स्पीकर्स आले, जे महिलांना हेल्थवर, रिलेशनशिप, त्यांच्या बिझनेसवर आणि त्यांची स्पिरिच्युअल ग्रोथवर, कसं आपलं लाईफ जगायचं आणि स्वतःला कसं एम्पावर्ड ठेवायचं, याच्यावर आपला आज कार्यक्रम होता. So thank you so much.